जळगाव जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. जिल्ह्यातील चोपडा पोलीस स्थानकात 3 तरुणांचा लैंगिक छळ झाल्याचं समोर आलंय. हा प्रकार पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक सज्जनकुमार नारेडांनी केलाय. सध्या नारेडांना निलंबित करण्यात आलंय. पीडित तरुण हे आदिवासी समाजाचे असून त्यांच्यावर झालेल्या अत्याचारामुळे विविध राजकीय संघटना आणि राजकीय नेते आक्रमक झालेत. त्यांनी नारेडांच्या अटकेची मागणी केली आहे. नारेडांची कारकीर्द सुद्धा वादग्रस्त राहिली आहे. त्यांच्यावर यापूर्वीही विविध प्रकारचे आरोप करण्यात आलेत. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की पीडित आदिवासी तरुणांसोबत काय घडलं, तसंच पोलीस उपनिरीक्षक सज्जनकुमार नारेडा आहेत तरी कोण आणि त्यांच्यावर कोणते कोणते गंभीर आरोप आहेत. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरातून काही दिवसांपूर्वी एका अल्पवयीन मुलीच्या अपहरणाची तक्रार दाखल करण्यात आली होती. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित तरुणीला पळून घेऊन जाण्यात आलं होतं. या प्रकरणाच्या संशयावरून चोपडा पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक सज्जनकुमार नारेडा यांनी 3 आदिवासी तरुणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेल्या तीनही तरुणांना नारेडा यांनी पोलीस स्थानकात स्वतःचे कपडे काढण्यास सांगितले. त्यांना पूर्णपणे नग्न होण्यास सांगितलं. तसंच त्यांना आपसात अनैसर्गिक आणि लैंगिक चाळे करण्यास भाग पाडलं आणि त्यांचा लैंगिक छळ केला. तसंच रात्रभर हा सर्व प्रकार सुरू असताना संबंधित तरुणांच्या नात्यातील एक महिलेनं पोलीस उपनिरीक्षक सज्जनकुमार नारेडा यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला असता त्या महिलेला सुद्धा अश्लील शिवीगाळ करण्यात आला. तसंच त्या तरुणाला नग्न अवस्थेत असताना चामड्याच्या पट्ट्यांनी मारहाण सुद्धा करण्यात आली. पुढे दुसऱ्या दिवशी जेव्हा या तरुणांची सुटका करण्यात आली तेव्हा ते घरी गेले आणि त्यांनी आपल्या कुटुंबियांना हा सगळा प्रकार सांगितला, पण त्यांच्या कुटुंबियांची तक्रार घेण्यासाठी कोणीही तयार नव्हतं. दरम्यान भिल्ल समाजाच्या संघटना आणि बहुजन समाज पक्षापर्यंत ही बाब पोहोचली असता त्यांनी हे प्रकरण पोलीस अधीक्षकांपर्यंत पोहोचवलं. त्यानंतर संबंधित पोलीस उपनिरीक्षक सज्जनकुमार नारेडांना निलंबित करण्यात आलंय. पण सामाजिक आणि राजकीय संघटना फक्त इतक्यावर थांबल्या नाहीयेत. त्यांनी सज्जनकुमार नारेडांच्या अटकेची मागणी लावून धरली आहे आणि याला कारण ठरतोय तो त्यांचा वादग्रस्त इतिहास. 5 जानेवारी 2021 मध्ये जामखेड तालुक्यातील शिऊरमध्ये एका 25 वर्षीय तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधित विभागाकडे तक्रार दाखल केली होती. त्यात पडताळणी केली असता असं समोर आलं की जामखेड पोलीस स्थानकात तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक सज्जनकुमार नारेडा यांनी 50,000 रुपयांची लाच मागितली होती. त्यानंतर 30,000 रुपयांची तडजोड झाली आणि त्यात सज्जन कुमारांचा प्रत्यक्ष सहभाग समोर आला. त्यावेळी लाचलुचपत विभागाने सापळा रचत त्यांना पकडलं होतं.
सज्जन कुमारांनी तक्रारदाराला जामखेड शहरातील हॉटेल कृष्णाच्या मालकाकडे 30,000 रुपयांची लाच ठेवण्यास सांगितलं होतं. त्यानंतर लगेच लाचलुचपत विभागाने त्यांना ताब्यात घेतलंय. आता फक्त लाच घेण्यापर्यंत सज्जन कुमार नारेडांचा कारनामा थांबला नाहीये. त्यांच्यावर एक महिलेच्या बलात्काराचा सुद्धा आरोप लावण्यात आलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात देवळाली प्रवरा पोलीस स्थानकात सज्जन कुमार नारेडा हे कार्यरत होते. त्यावेळी त्यांच्याकडे एक महिला जमीन खरेदी प्रकरणात झालेल्या फसवणुकीची तक्रार घेऊन आली होती. त्यांनी तिची तक्रार पोलीस उपनिरीक्षक नारेडा यांच्याकडे सांगितली, पण त्यांनी पीडित महिलेला काही खाजगी प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. तसंच तुमचं काम केल्यावर मला काय मिळेल असाही प्रश्न केला. त्यावर महिलेने तुम्हाला 50,000 रुपये देते असं सांगितलं होतं. पण सज्जन कुमार महिलेला म्हणाले की मला काय पाहिजे ते तुम्ही समजून घ्या. त्यानंतर महिलेने त्यांना असं काहीही बोलू नका असं म्हणत पोलीस स्थानकातून काढता पाय घेतला. पण सज्जन कुमारने महिलेचा पाठलाग करणं सुरूच ठेवलं. त्यांनी संबंधित महिलेला व्हॉट्सअपवर मेसेज करून वेळोवेळी अश्लील संदेश पाठवले. तसंच तू खूप छान दिसतेस, माझ्याशी मैत्री कर असे संदेश पाठवून जबरदस्ती केली. शिवाय व्हॉट्सअपवर धमकीचे मेसेज पाठवून एका अज्ञात स्थळी घेऊन जात त्या महिलेसोबत जबरदस्तीने लैंगिक संबंध निर्माण केले. हा सगळा प्रकार संबंधित महिलेने 17 जुलै 2023 रोजी दाखल केलेल्या आपल्या तक्रारीत सांगितलाय. या तक्रारीनंतर सज्जन कुमार विरोधात कलम 376 आणि कलम 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. पण गुन्हा दाखल झाल्यानंतर सज्जन कुमार फरार झाला. पण पोलिसांनी त्याचा शोध घेऊन त्याला न्यायालयासमोर हजर केलं होतं. त्यानंतर न्यायालयाकडून त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. पण त्यानंतर न्यायालयाने त्याचा तात्पुरता जामीन मंजूर केला होता. पण त्याविरोधात निदर्शन झाले आणि 12 ऑक्टोबर रोजी न्यायालयाकडून सज्जन कुमार यांचा जामीन रद्द करण्यात आला होता. दरम्यान वर्तमानात पाहिलं तर पुन्हा एकदा वादग्रस्त प्रकरणावरून सज्जन कुमार नारेडा चर्चेत आलेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी संबंधित घटनेतील पोलीस उपनिरीक्षक सज्जन कुमार याला अजून अटक का करण्यात आली नाहीये असा प्रश्न उपस्थित केलाय. पीडित तरुणांच्या कुटुंबियांसह भिल्ल समाज संघटना आणि बहुजन समाज पार्टीचे जळगाव जिल्हा महासंघाचे उपअधिकारी सचिन बाविस्कर यांनी पोलीस उपनिरीक्षकाला अटक करण्यात यावी यासाठी आक्रमक पावित्र्य घेतलाय. तर पोलीस उपनिरीक्षकाला निलंबित करण्यात येऊन त्याची विभागीय चौकशी सुरू करण्यात आली आहे. चौकशीत दोषी निष्पन्न झाल्यानंतर गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्यात येईल अशी माहिती पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब घोलप यांनी दिली आहे. आता अगोदरच लाच, बलात्कारासारखे गंभीर गुन्हे दाखल असताना तरुणांच्या लैंगिक छळाचे आरोप लागलेल्या पोलीस उपनिरीक्षकावर काय कारवाई करण्यात यावी? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.